नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज दिनांक 28 डिसेंबर 2023 हा या वर्षातील शेवटचा आठवडा आहे आणि प्रादेशिक हवामान केंद्र मुंबई येथून जो आजचा हवामानाबद्दल अंदाज प्राप्त झालेला आहे त्यामध्ये प्रामुख्याने मराठवाड्यामध्ये येणारा पुढचा 7 दिवसाचा कालखंड हा पूर्णतः कोरडे राहणार आहे, म्हणजे कशाही कुठल्या प्रकारच्या पावसाची शक्यता नाही आहे. दुसरी गोष्ट, आपल्याला जे किमान तापमान आहे याच्यामध्ये फारशी तफावत जाणवणार नाही, जे आहे त्याच पद्धतीने चाललेले आहे. त्याच्यानंतर आपल्याला जर विस्तारित अंदाज बघितला आपण, विस्तारित अंदाज ह्या 2 आठवड्याचा, त्याच्यामध्ये हे जो पहिला आठवडा आहे तो 29 डिसेंबर ते 4 जानेवारी 2024 या दरम्यान आपल्याला पाऊस सरासरी एवढाच राहणार आहे आणि कमाल तापमान सरासरीपेक्षा कमी व किमान तापमान हे सरासरीपेक्षा किंचित जास्त जाईल, एवढाच बदल आहे. आणि नंतरचा जो दुसरा आठवडा आहे 5 ते 11 जानेवारी 2024 या दरम्यान पाऊस हा सरासरीपेक्षा जास्त जरी दाखवला असेल तर फार मोठा पाऊस नाही, फार हलक्या प्रमाणात पाऊस आहे, म्हणजे असा मोठ्या प्रमाणात पावसाची बिलकुल शक्यता नाही. आणि कमाल तापमान जे आहे सरासरीपेक्षा हे आपलं कमीच राहणार आहे आणि किमान तापमान हे सरासरी एवढे ते सरासरीपेक्षा जास्त कमी राहण्याची शक्यता आहे. म्हणजे आपण दोन्ही आठवड्याचा अंदाज बघितला असं दिसतं की पहिला आठवडा पूर्णतः कोरडा आहे, दुसऱ्या आठवड्यात किंचितसे पावसाची शक्यता आहे. आता त्याच अनुषंगाने आपण उपग्रहाचे जे छायाचित्र बघतो बाष्पोत्सर्जनाचे, सॅक इस्रो अहमदाबाद इथून आलेल्या छायाचित्रानुसार आपला जो बाष्प उत्सर्जनाचा वेग आहे तो वाढलेला आहे. म्हणजेच आपल्याला आता पाण्याचं नियोजन करायचं आहे आपल्या पिकामध्ये. हरभरा असेल, आता हरभऱ्यात आपल्या आवश्यकतेनुसार तुषार सिंचनानं पाणी द्यायचं आणि ही काळजी घ्यायची की पिकात पाणी साचणार नाही. नंतर हरभरा याच्यामध्ये अजून घाटे अळीचं एक प्रमाण वाढलेलं आहे, त्याच्या व्यवस्थापनासाठी आपण सांगितलेलं 5% निंबोळी अर्क असेल किंवा क्युनॉलफॉस असेल 25% EC 20 milli किंवा इमॅक्टिन बेन्झाईट आहे 5% 4.5 ग्रॅम प्रति 10 लिटर पाण्यात दुसरे फवारणी करायचे आहे. त्याच्याबरोबर करडई पिकामध्ये मावाचा प्रादुर्भाव आहे आणि पाण्याचं तुषार पद्धतीने आपलं नियोजन करायचं, त्याच्यासुद्धा पाणी साचणार नाही याची काळजी घ्यायची आहे. तर माव्यासाठी आपल्याला एक डायमिथोएट 30% 13 मिली किंवा ॲसिफेट 75% 10 ग्रॅम प्रति 10 लिटर पाण्यात मिसळून याची फवारणी करायची आहे. आता ऊसामध्ये जे पूर्व हंगामी ऊसाची लागवड करून साधारणतः 6 ते 8 आठवड्याचा कालावधी निघून गेलेला आहे, तिथं 260 किलो युरिया प्रति हेक्टर देण्यास पाणी देऊन द्यायचं आहे. नंतर खोडकिडीचा प्रादुर्भाव झाला आहे, त्याच्यासाठी आपल्याला क्लोरोफायरिफॉस 20% 25 मिली प्रति 10 लिटर पाण्यात मिसळून याची फवारणी करायची आहे. आणि नंतर याच्यामध्ये हळद पीक एक मुख्य आता तर हळदीमध्ये कंदमाशीचा एक साधारणतः आपल्याला प्रादुर्भाव दिसून येते, त्याच्यासाठी आपल्याला क्युनॉलफॉस 25% 20 मिली किंवा आपल्याला डायमिथोएट 30% 15 मिली प्रति 10 लिटर पाण्यात मिसळून याची फवारणी करायची आहे.
तिथंच हळदीमध्ये असलं जे पानावरील ठिपके याच्या व्यवस्थापनासाठी सुद्धा आपल्याला एक 2-3 आपल्याला सांगितले कॉम्बिनेशन, त्याच्यापैकी कुठले वापरू शकता. ॲझोस्टेबिन 18.2 अधिक डायफेनकोनाझोल 11.4% 10 मिली अधिक 5 मिली स्टिकर प्रति 10 लिटर पाण्यात मिसळून याची फवारणी करायची आहे. आता जे फळबाग आहेत त्याच्यात आपल्याला साधारणतः मृगबहारामध्ये मोसंबीसाठी आपल्याला फळवाढीसाठी 15 ते ग्राम 0-0-50 प्रति लिटर पाण्यात मिसळून याची फवारणी करायची आहे. आंबे बहार धरण्यासाठी आपल्याला मोसंबीमध्ये 500 500 500 ग्राम व संत्रा बागेस 400 400 ग्राम प्रति झाड नत्रस, पुरद व पालाश खत मात्रा द्यावी, बागेला पाणी द्यायचे, पाणी हे निश्चित द्यायचे. जिथं मृगबहार धरलेल्या लिंबू पिकात आपल्याला कोळकिडीचा प्रादुर्भाव दिसतोय त्याच्या व्यवस्थापनासाठी आपल्याला एक एकतर निंबोळी अर्क आहे 5% किंवा ॲझिडोरॅक्टिन 3 ते 5 मिली प्रति लिटर पाण्यात याप्रमाणे मिसळून फवारणी करायची आहे. आता डाळिंब बागामध्ये सुद्धा आपल्या आंबे बहाराच्या नियोजनासाठी प्रति झाड आपल्याला 300 250 250 ग्राम नत्रस, पुरत, पालाश याची मात्रा द्यायची आणि पाणी द्यायचं बागेला. त्या थंडीच्या दिवसामध्ये आता सध्या पाहतो आपल्या याच्या पशुधनासाठी शेळी असेल, मेंढी असेल याचं संरक्षण करावं. त्याचबरोबर निवाऱ्याच्या जागेत ऊब असावी, माफक प्रमाणात हवा खेळती असावी. त्यात आपल्याला काय ऑब्झर्वेशन असेल, नाकातून पाणी येणे, भूक मंदावणे, चालायला काय त्रास होत असेल त्याच्यासाठी आपल्या पशुवैद्यकीय डॉक्टरला त्वरित संपर्क करावा. शेतकरी बंधू, ह्याही होती आजच्या शेवटच्या सरत्या वर्षातली ही शेवटच्या आठवड्याची. पुन्हा भेटूया आपण पुढच्या आठवड्यात, तोपर्यंत नमस्कार.